नमस्कार मित्रांनो, Techno Atharva या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की unicode marathi typing मध्ये I S M V six या सॉफ्टवेअरच्या सहाय्याने typing करत असताना पद्म हा शब्द बऱ्याच जणांना टाईप करता येत नाही, तर तो नेमका टाईप कसा करायचा तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला पद्म हा शब्द टाईप करता येणार आहे आणि त्याचा शॉर्टकट सुद्धा माहिती होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. यासाठी मित्रांनो आपण M S Word file open करूया. M S Word file open केल्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट करायची आपल्याला I S M V six हे सॉफ्टवेअर ओपन करायचे. त्याद्वारेच आपल्याला unicode marathi typing करता येईल. या ठिकाणी हे जे unicode चे जे ऑप्शन दिसत आहे तर त्याद्वारे आपल्याला ती typing करायची आहे. तर याला मिनिमाइज करूया आपण, त्यानंतर थोडी साईज वाढवून घेऊया आपण. त्यानंतर बघा या ठिकाणी जो फॉन्ट दिसत आहे आपल्याला, हा जो फॉन्ट्स आहे बघा डी व्ही ओ टी सुरेख हा फॉन्ट्स आहे. आणि मित्रांनो आता पद्म हा शब्द टाईप करण्यासाठी अगोदर प टाईप करून घ्यायचे आहे. प टाईप करण्यासाठी कीबोर्डवरील आयचं बटन प्रेस करा. त्यानंतर the type करण्यासाठी एनचं बटन प्रेस करा. त्यानंतर आता या द ला आपल्याला हलंत लावावं लागेल, म्हणजे या द चा पाय आपल्याला मोडावा लागेल. तो पाय मोडण्यासाठी किंवा त्याला हलंत लावण्यासाठी कीबोर्डवरील शिफ्ट प्लस प्लसचं साईन प्रेस करा, म्हणजे ते अर्ध द होऊन जाईल. आणि आता या ठिकाणी ईचं बटन प्रेस करायचे, म्हणजे त्याला म जोडून येईल. आणि अशा प्रकारे आपल्याला पद्म हा शब्द टाईप करता येईल. बघा या ठिकाणी. तर मित्रांनो अशा प्रकारे I S M V सिक्सच्या सहाय्याने आपल्याला marathi unicode typing करताना कोणती अडचण येत नाही आणि कोणताही शब्द आपल्याला सहजपणे टाईप करता येतो. त्यापैकी पद्म हा शब्द टाईप करत असताना जो काही प्रॉब्लेम येत होता अनेक आपल्या सबस्क्रायबरना आणि व्ह्युअरना, तर तो या ठिकाणी सुटलेला असेल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.